गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू झाली. इकडे आड्याल खामगावकर बोरगावकर पळतायत, मध्ये माझगावकर आहेत, तिकडे पड्याला साईडला कडावकर आहेत आणि त्या कड्याला पड्याला वाईकर आहेत. सुंदर अशी लढत चालू आली. सुंदर अशी लढत आहे आड्याल खामगावकर आणि पड्याल वाईकरांच्या मध्ये. अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याल बच्चू होता आणि पड्याल मोठ्या मैदानाचा गुलालाचा बादशाह वाईकरांची रायफल होती. लढत झाली. पंच या ठिकाणी कॅमेराचा आधार घेत आहे. त्यामध्ये पंचांचा निर्णय, गाडी क्रमांक 7चा निकाल, निकाल आणि निकाल. शेवटच्या अक्षराला विजय प्राप्त केला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब भाडले वाघोली, उमेश सेठ हरपडे फुरसुंगी, सचिन सेठ चव्हाण वाई 8181 या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा आणि त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.